आषाढी एकादशी व बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर आक्षेपार्ह पोस्टबाबत विशेष दक्षता घ्या, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी केले आहे. चंद्रपूर जिल्हा हा शांतप्रिय जिल्हा आहे. सर्व जाती धर्माचे सण येथे अतिशय गुण्यागोविंदानं साजरे केले जातात. आगामी काळात सुद्धा सर्व धर्मीय सण हे शांततेच्या वातावरणात पार पाडले जातील अशी खात्री आहे. जिल्ह्याची सौहार्दपूर्ण ओळख कायम ठेवण्यासाठी तसेच समाजात सकारात्मकता पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे. विशेष म्हणजे समाज माध्यमांवरील आक्षेपार्ह पोस्टबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी, असे आवाहन सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी केले आहे.
आमची सर्व सोशल मीडियावर नजर आहे. सोशल मीडिया मॉनिटरिंग आमच्या सायबर पोलीस स्टेशनकडून तसेच सर्व पोलीस स्टेशनमार्फत सोशल मीडिया मॉनिटर होतोय. आपला जो धार्मिक आणि सामाजिक एकोपा आहे त्याला तडा जाणारे कोणतेही कृत्य या सोशल मीडियाद्वारे जर होत असेल तर संबंधित पोस्ट टाकणाऱ्यावर किंवा स्टेटस लावणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. आणि आपण सर्वांनी आपला जो धार्मिक सामाजिक एकोपा आहे तो टिकून ठेवण्यासाठी सहकार्य करावं, हेच मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि सर्व सोशल मीडियावर आमच्या सायबर सेलची, सायबर पोलीस स्टेशनची नजर आहे, यावर सगळ्यांनी लक्ष द्यावं.
आषाढी एकादशी आणि बकरी ईद एकाच दिवशी आहे. यापूर्वीसुद्धा विविध धर्माचे सण एकत्र आले असून या काळात सर्वांच्या सहकार्यानं सण उत्सव शांततेत पार पडले आहे. यावेळीसुद्धा सण व उत्सव शांततेत पार पडावे, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे.